सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशा प्रकारे आढळणारी व त्यातून अशा प्रकारची बीज निघणारी वनस्पती जिला रानभेंडी, जंगली भेंडी असेही म्हटलं जातं.
अनेक उपयोग या भेंडीचे आहेत. तसेच या बीजापासून आपण खाण्यासाठी आमटी तयार करू शकतो. त्याचबरोबर काही आयुर्वेदिक उपयोगसुद्धा आयुर्वेदिक चिकित्सकाच्या मदतीने आपण या भेंडीचे करू शकतो. पूर्वी जी गुऱ्हाळं ज्यात गूळ उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात गूळ शुद्धीकरण करण्यासाठी या भेंडीचा वापर या ठिकाणी होत होता. परंतु हल्ली साखर उद्योग आल्यामुळे गुळाचं उत्पादन या ठिकाणी कमी झाल्यामुळे, त्याचबरोबर हायब्रीड भेंडी उपलब्ध झाल्यामुळे हिचा वापर कमी झाला. अशी ही भेंडी जे जनावरं असतात आपले गाई बरोबर नंदी या भेंडीला खातात. जर गाईचा जहार पडत नसेल किंवा डिलिव्हरीमध्ये प्रॉब्लेम असेल तर या भेंडीचा उपयोग आपण गाईला भेंडी खाण्यासाठी दिली तर सहजतेने चांगला उपयोग या ठिकाणी होत असतो.